बलिप्रतिपदा हा दिवाळीचा तिसरा दिवस आहे, जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेला येतो आणि याला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. या दिवशी वामन रूपात विष्णूने बळीराजाला पाताळात गाडले आणि त्याला पाताळाचे राज्य दिले, ही कथा या सणामागे आहे. हा दिवस शेतकरी राजा बळीराजाच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा केला जातो आणि अनेक ठिकाणी या दिवसाला विक्रम संवताची सुरुवात मानले जाते. बलिप्रतिपदेचे महत्त्व. 1. पौराणिक कथा. वामन अवतारात विष्णूंनी बळीराजाकडून 3 पावले जमीन दान म्हणून मागितली होती. बळीने दोन्ही पायांनी पृथ्वी आणि आकाशाला व्यापल्यावर विष्णूंनी तिसऱ्या पावलात बळीला पाताळात गाडले. यामुळे बळीराजा पाताळाचा राजा बनला आणि त्याच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो. 2. शेतकऱ्यांचा सण. बळीराजा हा शेतकरी राजा मानला जातो, त्यामुळे बलिप्रतिपदा हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. 3. 3.5 मुहूर्तांपैकी एक. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो, त्यामुळे या दिवशी सोने खरेदीस प्राधान्य दिले जाते. 4. व्यापाऱ्यांसाठी. अनेक व्यापारी या दिवसापासून आपल्या नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात करतात. आणि 5. पती पत्नीचे नाते. या दिवशी पत्नी पतीला औक्षण करते. यामागे पौराणिक कथा आहे, ज्यात लक्ष्मीने विष्णूंना औक्षण केले होते आणि त्या दिवसापासून ही प्रथा सुरू झाली, असे सांगितले जाते.